स्पर्धा परीक्षेमध्ये असे बरेचसे प्रश्न असतात ज्याच्यामध्ये जर आपल्याला काही आयडिया नसेल तर आपण हे थोडंसं लॉजिक वापरू शकतो की इलिमिनेशन मेथड ह्याला आपण म्हणू शकतो की जी उत्तरं नाहीत ती इलिमिनेट करत जायचं, सगळ्यात शेवटी जे राहील ते आपलं उत्तर असेल. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी याच्यामध्ये एक घटक असतो सांकेतिक भाषा. तर त्या सांकेतिक भाषेमध्ये प्रश्न कशा पद्धतीचे विचारलेले असतात किंवा त्या सांकेतिक भाषांच्या मध्ये एखाद्या शब्दाच्या किंवा अक्षराच्या ऐवजी एखादा अंक किंवा संख्या दिलेली असते आणि त्याच्यामध्ये एक संकेत असतो, तो संकेत शोधून आपल्याला त्याच्यावर आधारित जे प्रश्न असतात त्यांची उत्तरं द्यायची असतात. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सुरुवात ह्या पहिल्या प्रश्नापासून करूया. जसे की ह्या प्रश्न आपल्याला दिले की चरण बरोबर पाचशे तेवीस, मकर सहाशे सदतीस, चटक बरोबर सहाशे चोवीस, तर करण बरोबर किती? आता जो सगळ्यात शेवटी प्रश्न विचारलाय करण बरोबर किती, याच्यामध्ये तीन अक्षर आहेत क, र आणि न, त्यांच्याऐवजी कोणते अंक वापरायचे एवढंच आपल्याला शोधायचं आहे. आणि त्यासाठी हे तीन शब्द दिलेत आणि त्या शब्दांमध्ये असणाऱ्या अक्षरांच्यासाठी अंक दिलेले आहेत. त्याच्यावरून आपल्याला क साठी किंवा र साठी किंवा न साठी कोणता अंक आहे ते फक्त ठरवायचं आहे. तेवढं आपण शोधलं की त्याच्यावर आधारित त्या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ शकतो. आता परीक्षेमध्ये कदाचित अशा पद्धतीचा एखादा संकेत दिला असेल तर त्याच्यावर दोन किंवा तीन प्रश्न सुद्धा एकाच संकेतावर विचारलेले असू शकतात. या प्रश्नासाठी आपल्याला क, र आणि न यांच्यासाठी अंक शोधायचे आहेत. त्यामुळे जे आपल्याला दिले सुरुवातीला की च, र आणि न हे तीन अक्षर त्याच्यासाठी अंक दिलेत, ते ह्या पद्धतीने त्याच्या समोर आपण लिहून घेऊया पाच दोन तीन. त्याच्यानंतर म, क, र त्याच्याऐवजी संख्या दिलेली आहे सहा तीन सात आणि पुढं च, ट, क त्याच्यासाठी संख्या आहे सहा दोन चार. आता हा संकेत जो दिलेला आहे त्याच्यामध्ये एक आपण लक्षात ठेवायचं की च, र, न याच्यासाठी पाचशे तेवीस आहे, याचा अर्थ च साठी पाच, र साठी दोन आणि न साठी तीन हेच अंक असतील असं नाही. क्रम कदाचित त्यांच्यामध्ये कसाही असू शकेल. फक्त एक लक्षात ठेवायचं की च साठी या तिन्हीपैकी कुठला तरी अंक असणार आहे, र साठी या तिन्हीपैकी कुठला तरी अंक असणार आहे. तो क्रम कसाही आपल्याला दिलेला असतो, तर तेवढं आपल्याला शोधायचं की त्या च साठी ह्या तीनपैकी नेमकं कोणता अंक आहे किंवा दुसऱ्या शब्दामध्ये म साठी या तीनपैकी कोणता अंक आहे ते शोधायला आपण दोन दोन शब्दांचा विचार करूया. म्हणजे चरण आणि मकर या दोन्हीच्या मध्ये सामायिक आपल्याला काय दिसतंय, कुठलं अक्षर दिसतंय तर र. मग आपण विचार असा करायचा की ह्या ज्या दोन संख्या आहेत त्याच्यामध्ये कोणता अंक समान दिसतोय तर तीन. म्हणजे याच्यावरून एक आपल्या लक्षात येईल की र ह्याच्यासाठी अंक आलेला आहे तीन. आता पहिल्या आणि दुसऱ्या शब्दामध्ये दुसरं काही कॉमन नाही, पण दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये क कॉमन आहे. मग ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येमध्ये कॉमन संख्या कोणती आपल्याला दिसते तर सहा. त्यामुळं या क साठी सहा हा अंक असला पाहिजे. म्हणजे क साठी सुद्धा आपण अंक शोधला सहा. तर पहिल्या आणि तिसऱ्याचा विचार करूया, याच्यामध्ये कॉमन आपल्याला दिसतंय च.
मग उजव्या बाजूला पाचशे तेवीस आणि सहाशे चोवीस मध्ये कॉमन काय तर दोन आहे. याचा अर्थ च साठी अंक असणार आहे दोन. आता कॉमन अंक सगळे किंवा कॉमन अक्षर सगळी आपली घेऊन झाली. आता राहिलाय फक्त एक एक शब्द. आता चरणचा आपण विचार केला तर च र याच्यासाठी दोन अंक आपल्याला मिळाले, राहिलाय न आणि ह्या बाजूला राहिलाय अंक पाच. याचा अर्थ या न साठी पाच हा अंक असला पाहिजे. त्याच पद्धतीने दुसऱ्यामध्ये म शिल्लक राहिला आणि इकडे अंक शिल्लक राहिलाय सात, म्हणजे म साठी शिल्लक राहिलेला आहे सात. तिसऱ्यामध्ये ट शिल्लक राहिलाय आणि अंक आहे चार, म्हणजे ट साठी अंक आहे चार. आता इथं प्रश्न फक्त क र आणि न च आहे, म्हणजे क र आणि न या सगळ्यांसाठी आपल्याला अंक मिळाले होते, तरी सुद्धा आपण च म ट यांच्यासाठी सुद्धा अंक शोधले, कारण हा एकच प्रश्न किंवा या एकाच संकेतावर दोन किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा प्रश्न विचारलेले असू शकतात. आता आपण फक्त करणसाठी कोणता अंक मिळेल किंवा कोणती संख्या मिळेल याचा विचार करतोय, ते उत्तर शोधतोय, पण त्यावरच आधारित आणखी एखादा प्रश्न असेल ज्याच्यामध्ये दुसरा एखादा शब्द दिला असेल आणि त्या शब्दामध्ये असणारे जे अक्षर आहेत त्यांच्यासाठी पुन्हा आपल्याला हे अंक शोधावे लागतात. त्यापेक्षा सुरुवातीलाच ह्यामध्ये असणारे जे काही अक्षर आहेत त्या सगळ्यांच्यासाठी आपण संकेतांक शोधून घ्यायचे. आणि आता आपल्याला करणसाठी संख्या शोधायची आहे. मग क साठी सहा आहे, र साठी तीन आहे आणि न साठी पाच आहे, सहाशे पस्तीस. मग ह्या क्रमाने आपण घेतलेले आहेत. पर्यायामध्ये सहाशे पस्तीसच असेल असं नाही, कदाचित पहिला पर्याय आपल्याला पाचशे छत्तीस असा दिला असेल. आपण फक्त एवढाच विचार करायचा की क साठी, र साठी आणि न साठी हे तीन अंक ज्या पर्यायामध्ये आहेत तो पर्याय म्हणजे आपलं उत्तर. आता ह्या पर्यायांचा पण विचार करूया की समजा हे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. मग याच्यामध्ये पहिला पर्याय सातशे बत्तीस आहे, दुसरा तीनशे चौसष्ट, तिसरा सहाशे पंच्याहत्तर आणि पाचशे त्रेसष्ट. आता आपल्याला क, र आणि न साठी हे तीन अंक मिळाले सहा, तीन, पाच. सुरुवातीलाच मी सांगितलं तसं की क्रम महत्वाचा नाही, याच्यामध्ये क, र आणि न साठी हे तीन अंक आले पाहिजेत, मग तो क्रम कोणताही असू दे. मग ह्या चार पर्यायामध्ये आपण बघायचं की हे तीन अंक कोणत्या पर्यायात आलेले आहेत. मग आपल्याला एकच पर्याय दिसतो, पर्याय क्रमांक चार, पाच, सहा आणि तीन. त्यामुळं करणसाठी ही संख्या असणार आहे पाचशे त्रेसष्ट. आता आणखी एक प्रश्न याच संकेतावर आहे, तो म्हणजे शब्द आता दिलाय अटक. म्हणजे अटकसाठी या संकेतानुसार कोणत्या तीन संख्या किंवा कोणते तीन अंक आले पाहिजे त्याच्यासाठी हे चार पर्याय दिले, सहाशे चौदा, पाचशे तेरा, चारशे सव्वीस आणि तीनशे एकसष्ट. काही वेळेला आपल्याला मॅथमॅटिकल लॉजिक सुद्धा वापरावं लागतं अशा प्रश्नांच्यासाठी. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये अ, ट, क याच्यासाठी आपल्याला संकेत शोधायचा आहे, पण ह्या दिलेल्या सगळ्या माहितीवरून जर आपण पाहिलं की अ जो अक्षर आहे त्याच्यासाठी कुठलाच अंक आपल्याला दिलेला नाही किंवा या संकेतावरून सुद्धा कुठला अंक आपल्याला मिळत नाही, त्यावेळेला तिथं आपल्याला थोडंसं लॉजिक वापरावं लागतं. आता ते लॉजिक कसं वापरायचं आपण पाहूया. पहिल्यांदा अ, ट आणि क ह्यापैकी ह्या तीन अक्षरापैकी ज्या दोन अक्षरांची संकेतांक आपल्याला माहिती आहेत ते पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. म्हणजे अ साठी कोणता अंक आहे ते माहिती नाही आपल्याला, ट साठी चार आहे आणि क साठी सहा आहे. म्हणजे या अटक या शब्दासाठी जो कुठला संकेतांक असेल त्याच्यामध्ये चार आणि सहा हे दोन अंक तर असलेच पाहिजेत. हे आपण पन्नास टक्के उत्तर आपण याच्यावरून मिळवलं. मग आता पर्यायाकडे जायचं. पर्यायामध्ये असा पर्याय शोधायचा ज्याच्यामध्ये चार आणि सहा हे दोन्ही अंक असतील. मग इथं दुसरा पर्याय पाचशे तेरा आहे, हे आपलं उत्तर असू शकत नाही कारण त्याच्यामध्ये सहा चार हे दोन्ही अंक नाहीत. त्यापैकी एक कुठला तरी अंक असून चालणार नाही, दोन्ही अंक पाहिजेत. पर्याय क्रमांक चार सुद्धा उत्तर आपलं असू शकत नाही कारण त्याच्यामध्ये सहा आहे पण चार नाही, हे दोन्ही अंक आले पाहिजे. पर्याय क्रमांक एक आणि तीनचा जर विचार केला तर ह्याच्यामध्ये सहाशे चौदा आहे आणि चारशे सव्वीस आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही अंक आहेत, चार आणि सहा, इथेही चार आणि सहा. म्हणजे आपलं उत्तर जे आहे ते एकतर पर्याय क्रमांक एक असेल किंवा पर्याय क्रमांक तीन असेल. आता ह्यामधलं नेमकं कोणतं, कारण अ साठी मग एक आहे की दोन आहे हे आपल्याला माहिती नाही. मग इथं थोडंसं लॉजिक आपण वापरायचं, म्हणजे दोन हा अंक च या अक्षरासाठी आलाय. याचा अर्थ जर आपण उत्तर पर्याय क्रमांक तीन निवडला तर चारशे सव्वीस याचा अर्थ असा होतो की चार आणि सहा साठी ट आणि क आहेत आणि दोन हा अंक च साठी आलाय, त्यामुळे तो शब्द बनतो चटक. म्हणजे चारशे सव्वीस हे उत्तर आपलं असू शकत नाही कारण दोन हा अंक जो आहे तो च साठी आहे. मग आता पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर नाही, पर्याय क्रमांक चार नाही, पर्याय क्रमांक तीन पण असू शकत नाही. आताच आपण लॉजिक ते उत्तर शोधलं. आता राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक एक. म्हणजे थोडक्यात याच्यावरून असंही स्पष्ट होतं की अ हा जो हे जे अक्षर आहे त्याच्यासाठी अंक असणार आहे एक, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक सहाशे चौदा. तर असं काही वेळेला आपण लॉजिक वापरून सुद्धा काही प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. हा पुढचा आणखी एक प्रश्न त्याच संकेतांकावर, म्हणजे आता ह्याच्या आधीच्या दोन प्रश्नामध्ये आपल्याला अक्षर दिले होते त्याच्यासाठी संकेतांक शोधायचे होते. आता उलट प्रश्न आहे, म्हणजे संकेतांक दिलाय आणि त्याच्याऐवजी कोणतं अक्षर येईल किंवा कोणता शब्द येईल ते आपल्याला शोधायचं आहे. त्याच्यासाठी हे चार पर्याय दिलेत. म्हणजे दोनशे शहात्तर हा संकेतांक या चारपैकी कोणत्या शब्दासाठी आहे, करमसाठी आहे, मटकसाठी आहे, चमकसाठी आहे की चरकसाठी आहे, असा प्रश्न आहे. मग हा दोनशे शहात्तर संकेतांक आपल्याला दिलाय. ह्या प्रत्येकामध्ये जे तीन अंक आहेत, ह्या संख्येमध्ये जे तीन अंक आहेत त्या प्रत्येकासाठी अक्षर आपण शोधूया. म्हणजे दोन म्हणजेच काय तर च, सात म्हणजेच काय म आणि सहा क. च म क ह्या तीन अक्षरांपासून जो काही शब्द बनेल ते आपलं उत्तर. मग आता विचार आपण असा करायचा की च म क ह्या तीन अक्षरांपासून या चार पर्यायापैकी कोणता शब्द तयार होतो, तर चमक पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला दिलाय, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. तर हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात ज्याच्यामध्ये अक्षर आणि अंक यांच्यामधला संकेत दिलेला असतो, त्याच्यानुसार त्यावर आधारित प्रश्न विचारलेला असतो. आपल्याला तो संकेत शोधायचा आहे, म्हणून या प्रश्न प्रकाराला नाव आहे सांकेतिक भाषा. आणखी एक प्रश्न प्रकार याच पद्धतीचा पाहूया. जर कवच बरोबर चारशे छत्तीस, वजन बरोबर आठशे बासष्ट, पचन बरोबर चारशे अठरा तर पवन बरोबर किती? त्याच्यासाठी हे चार पर्याय दिले. सगळ्यात अगोदर हे जे तीन शब्द दिलेत त्याच्यावरून प्रत्येक अक्षरासाठी आलेला संकेतांक आपण विचारात घेऊया. म्हणजे कवचसाठी चार, तीन आणि सहा हे तीन अंक आलेले आहेत.
वजनसाठी आठ सहा दोन हे तीन अंक आहेत. पचनसाठी चार एक आणि आठ हे तीन अंक आहेत. आता दोन दोन शब्दांचा विचार करूया. कवच आणि वजन याच्यामध्ये समान शब्द आपल्याला व दिसतोय आणि ह्या बाजूला समान अंक सहा दिसतोय, त्यामुळं व साठी अंक आलाय सहा. त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये न हे अक्षर समान आपल्याला दिसते, मग ह्या बाजूला अंक कोणता समान दिसतोय तर आठ, म्हणजे न साठी अंक आलाय आठ. पहिल्या आणि तिसऱ्या शब्दाचा विचार करूया. इथं च हा शब्द समान दिसतोय आणि अंक आहे चार, म्हणजेच च साठी चार हा अंक आलाय. आता पहिल्या शब्दामध्ये दोन अक्षरांसाठी अंक आपल्याला मिळाले, तिसरा क राहिला आणि इकडे अंक तीन राहिलाय, म्हणजे क याच्यासाठी तीन हा अंक आलाय. दुसऱ्यामध्ये ज साठी दोन आणि तिसऱ्या शब्दात प साठी एक. या सर्व अक्षरांसाठी आपण अंक शोधून घेतले. आता आपला प्रश्न बघूया, प व न त्याच्यासाठी कोणते अंक आहेत. मग प साठी एक आलेला आहे, व साठी सहा आहे आणि न साठी आठ आहे. म्हणजे आपलं उत्तर त्याच्यामध्ये एक, सहा आणि आठ हे तीन अंक आले पाहिजेत. क्रम त्यांचा कसाही असू शकेल, कदाचित सहाशे एक्क्याऐंशी असेल, आठशे सोळा असेल किंवा एकशे अडुसष्ट असेल, क्रम कसाही असू दे, फक्त हे तीन अंक त्या संख्येमध्ये आले पाहिजेत. मग पर्यायाकडे आपण जायचं, त्या पर्यायामध्ये अशी कोणती संख्या आहे ज्याच्यामध्ये हे तीन अंक आहेत ते आपलं उत्तर. मग आपण विचार केला तर आठशे सोळा पर्याय क्रमांक तीन, ह्याच्यामध्ये आठ, एक आणि सहा हे तिन्ही अंक आहेत, त्यामुळे पवन या शब्दासाठी संकेतांक येईल आठशे सोळा. हा पुढचा प्रश्न याच संकेतांकावर. आता शब्द पाहिजे, आता शब्द दिलाय जनक, ज, न आणि क या तीन अक्षरांसाठी अंक कोणते ते आपलं उत्तर असणार आहे. मग जनकसाठी जर आपल्याला संकेतांक शोधायचा असेल तर ज साठी अंक दोन आलाय, न साठी आठ आहे आणि क साठी तीन आहे. दोन, आठ आणि तीन हे तीन अंक असणारा असणारी संख्या म्हणजे आपलं उत्तर आहे. आता चार पर्याय हे दिलेले आहेत, या चार पर्यायामध्ये अशी कोणती संख्या आहे ज्याच्यामध्ये दोन, आठ आणि तीन हे तीन अंक आलेत ते आपण विचार करूया. मग दोन, आठ आणि तीन हे अंक आलेला पर्याय क्रमांक दोन आहे, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर तीनशे ब्याऐंशी पर्याय क्रमांक दोन हा संकेत असेल जनकसाठी. हा पुढचा आणखी एक प्रश्न यावरच आधारित, पकड या शब्दासाठी कोणता संकेतांक असेल त्याच्यासाठी हे चार पर्याय दिलेत, तीनशे एकावन्न, सहाशे एकतीस, चारशे एकसष्ट की आठशे एकतीस, यापैकी आपल्याला शोधायचं आहे. मग पुन्हा एकदा प, क आणि ड या तीन शब्दांच्या या तीन अक्षरांच्यासाठी संकेतांक शोधूया. प साठी एक आहे, क साठी तीन आहे आणि ड ह्याच्यामध्ये कुठंच नाही. मग ड साठी काहीतरी अंक असणार आहे पण तो आपल्याला माहिती नाही. मग आता लॉजिक आपण एवढंच वापरूया की प आणि क याच्यासाठी ही हे दोन अंक आहेत एक आणि तीन. मग पर्यायामध्ये जायचं, असा पर्याय आपण शोधायचा की ज्याच्यामध्ये एक आणि तीन हे दोन अंक असतील. मग आता एक आणि तीन हे अंक असणारे इथं तीन ऑप्शन्स आहेत. पर्याय क्रमांक एक मध्ये एक आणि तीन आहे, दोन मध्ये सुद्धा एक आणि तीन आहे, चार मध्ये सुद्धा एक आणि तीन आहे. तर ह्याच्यातलं नेमकं उत्तर कोणतं? पर्याय क्रमांक तीन मध्ये एक आहे पण तीन नाही, त्यामुळे ते आपलं उत्तर असू शकत नाही. आपलं उत्तर जर असेल तर एक तर पर्याय क्रमांक एक असेल, दोन असेल किंवा चार असेल. आता पुन्हा त्यामध्ये आपल्याला लॉजिक लावता आलं पाहिजे की हा ड शब्द नवीनच आहे, ह्या संकेतांकामध्ये कुठेही ड नाही. म्हणजे ह्या तीन पर्यायामध्ये एक अंक असा असेल जो आतापर्यंतच्या जे काही अक्षर आपण वापरले त्या अक्षरामध्ये कुठेही नसणार. आता एक एक पर्याय आपण बघूया. पहिला पर्याय एक आणि तीन यांच्यासाठी प आणि क हे दोन अक्षर आहेतच. पाच हा जो पर्याय आहे किंवा पाच हा जो अंक आहे तो यापैकी कोणत्याच अंकासाठी नाही, त्यामुळे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. कारण हे लॉजिक पुढे जर आपण वापरलं म्हणजे दुसऱ्या पर्यायामध्ये एक आणि तीन हे प आणि क साठी अक्षर असणार आहेत. सहा हा अंक आलेला आहे व साठी, त्यामुळे हे आपलं उत्तर असू शकत नाही, कारण मग तो शब्द प क व असा होईल, त्यामुळे हे आपलं उत्तर असणार नाही. पर्याय क्रमांक तीन तर उत्तर आपलं उत्तर नाहीच. पर्याय क्रमांक चार मध्ये एक आणि तीन सोडून अंक आलाय आठ, जो ह्याच्या अगोदर न साठी अंक आलेला आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर असू शकत नाही. म्हणजे आपण ह्या चार पर्यायापैकी उरलेली तीन इलिमिनेट केली, ते तीन पर्याय आपलं उत्तर असू शकत नाही. मग चार पैकी तीन पर्याय आपलं उत्तर असू शकत नाही, मग राहिलं कोणतं? पर्याय क्रमांक एक. तर ह्या लॉजिकनं सुद्धा आपण काही वेळेला प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. स्पर्धा परीक्षेमध्ये असे बरेचसे प्रश्न असतात ज्याच्यामध्ये जर आपल्याला काही आयडिया नसेल तर आपण हे थोडंसं लॉजिक वापरू शकतो की इलिमिनेशन मेथड ह्याला आपण म्हणू शकतो, की जी उत्तरं नाहीत ती इलिमिनेट करत जायचं, सगळ्यात शेवटी जे राहील ते आपलं उत्तर असेल. पुढचा आणखी एक प्रश्न याच संकेतांकावर आधारित. आता अंक दिलेत आणि त्याच्याऐवजी त्याच्यासाठी कोणता शब्द येईल असा प्रश्न आहे. म्हणजे अंक दिलाय, म्हणजे संख्या दिली सहाशे अठ्ठेचाळीस आणि ती सहाशे अठ्ठेचाळीस या चार शब्दांपैकी कोणत्या शब्दासाठी संकेतांक म्हणून येईल असा हा प्रश्न आहे. वचक, पचन, नचक की वचन. आता सहाशे अठ्ठेचाळीस म्हणजे सहा, चार आणि आठ हे तीन अंक कोणत्या तीन अक्षरांसाठी आहेत तेवढंच आपल्याला शोधायचं आहे. सहा अंक व साठी आहे, चार हा अंक च साठी आहे आणि आठ हा अंक नऊ साठी आहे. शब्द तयार होईल वचन, जो आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिलाय, त्यामुळे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक. तर अशा पद्धतीचे काही प्रश्न सांकेतिक भाषा या, या प्रश्न प्रकारावर विचारलेले असतात. या पद्धतीच्या आणखी काही प्रश्नाचा सराव करा जेणेकरून तुम्हाला त्याच्यामधलं लॉजिक समजेल आणि कोणकोणत्या पॅटर्ननुसार प्रश्न विचारलेले असतात तेही कळेल. तर ह्याचा आणखी एक पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, त्याच्यामध्ये आणखी काही प्रश्न घेऊया ज्याचा उपयोग तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये होईल.